पुस्तक हा मानवाचा खरा मित्र असून वाचनाने मानवाचे जीवन समृद्ध होते. त्यामुळे सोशल नेटवर्किंग फोरमची वाचनालय चळवळ ग्रामीण जनतेचे जीवन समृद्ध करणारी असल्याचे प्रतिपादन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे यांनी केले. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून सोशल नेटवर्किंग फोरम व ग्रामपंचायत रूईपेठा यांच्या प्रयत्नातून रिअल डायनॅमिक अमेरिका भारत यांच्या योगदानातून रूईपेठा येथे वाचनालयाचा लोकार्पण सोहळा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी तहसीलदार आशा संघवी, गटविकास अधिकारी जगन सूर्यवंशी, भूगर्भशास्त्रज्ञ डॉक्टर जयदीप निकम, नाटककार दत्ता पाटील, एस एन एफचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी गावातून पारंपरिक पद्धतीने ग्रंथदिंडी काढण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते वाचनालयाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच विनायक भोये, उपसरपंच पंडित भोये, पोलीस पाटील भास्कर भिवसन, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरुण भिवसन, ग्रामसेवक गौतम चव्हाण, केंद्रप्रमुख हनुमंत खंबाईत, मुख्याध्यापक दीपक देसले, चिमणा भिवसन, नारायण भोये, गणपत बोरसे, सुगंधा भोये यांच्यासह ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी उपस्थित होते. तालुका समन्वयक रामदास शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. जयदीप गायकवाड यांनी आभार मानले.